नमस्कार, आपण उद्या तेवीस तीस जुलैसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार सातशे पन्नास ते चोवीस हजार सातशे ऐंशी हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार सातशे ऐंशीच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार सातशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट सपोर्ट झोनपासून खूप वरती बंद झालेलं आहे, त्यामुळे शक्यता आहे उद्या मार्केट गॅप अपच ओपन होऊ शकतं आणि चांगली रॅली मिळू शकते. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे छप्पन हजार तीनशेचा एक रेजिस्टन्स आहे, उलट आहे यामध्ये, आणि छप्पन हजार तीनशेच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि छप्पन हजार तीनशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्समध्ये लेवल आहे उद्या तीस जुलैसाठी एक्क्याऐंशी हजार दोनशेचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या एक्क्याऐंशी हजार दोनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि एक्क्याऐंशी हजार दोनशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण दुपारी टोरंट फार्मा हा स्टॉक दिला होता ऑप्शनमध्ये चव्वेचाळीस रुपये पन्नास पैशाला आणि डबलचं टार्गेट असतं आपल्या याच्यामध्ये. ही स्ट्रॅटेजी तुम्हाला आपल्या बॅचमध्ये आपल्या कोर्समध्ये तुम्हाला शिकायला मिळतं. डबलचं टार्गेट असतं, तुम्ही चव्वेचाळीस पन्नासला दिलेला आहे आणि टार्गेट आहे एकोणनव्वद रुपयेच. आणि तुम्ही बघू शकता हा एकोणनव्वदचं टार्गेट असताना हा एकशे एकोणचाळीस रुपये पंधरा पैसे इतका गेला, जवळजवळ दोनशे तेरा टक्के रिटर्न्स फक्त काल दुपारनंतर यानं दिलेले आहेत आज दिवसभरामध्ये. त्यानंतर अरविंद फसन हा एक स्टॉक आहे, अरविंद फॅशन हा एक स्टॉक आहे जो काल आपण दिला होता पाचशे चार रुपयाला दिला होता आणि याचं टार्गेटसुद्धा अतिशय चांगलं पाच टक्क्याचं पूर्ण झालेलं आहे एकाच दिवसामध्ये आणि खूप चांगलं रिटर्न्स दिलेले आहेत. पाच टक्क्याचं टार्गेट असताना जवळपास साडे अकरा टक्के रिटर्न्स या स्टॉकनं दिलेले आहेत. हे स्टॉक कसे घेतले जातात, काय घेतले जातात, यासाठी काय टेक्निक वापरलं जातं हे सर्व आपल्या बॅचमध्ये तुम्हाला शिकता येतं. आणि स्विंगमध्ये हे आहे, स्विंगमध्ये तुम्हाला अतिशय चांगलं आपले टेक्निक जे आहे ते वर्क करताना तुम्हाला दिसतंय. आणि हे बघण्यासाठी आपण दररोज एक स्टॉक आपण देत असतो, एक किंवा दोन स्टॉक देत असतो. आणि आजचा स्टॉक जो आहे तो तुम्ही नोट करून घ्यायचा आहे. फक्त डिस्क्लेमर आहे की हा स्टॉक फक्त तुम्हाला स्टडी पर्पजसाठीच उपयोग करायचा आहे. तर सुदर्शन केन हा स्टॉक आहे चौदाशे सव्वीस रुपयाला बाय करायचा आहे, अजून बाय आलेला नाही, उद्या बाय येऊ शकतो. आणि याचं टार्गेट पाच टक्क्याचं आहे ते चौदाशे सत्त्याण्णव रुपये तीस पैसे आणि स्टॉप लॉस आहे चौदाशे रुपये. हा स्टॉक फक्त स्टडी पर्पजसाठी यूज करायचा आहे. आणि कशा पद्धतीनं हे टेक्निक वर्क होतं, जर उद्याला market gap up upside market असेल तरच हा स्टॉक घ्यायचा आहे. मार्केट गॅप डाऊन असेल किंवा मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये असेल तर हा स्टॉक अवॉइड करायचा आहे, घ्यायचा नाही. हे आपल्या स्टुडंटना सर्व सांगितलेलं असतं आपण आणि त्या पद्धतीनं आपले स्टुडंट अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या स्विंग ट्रेडिंगमध्ये काम करू लागलेले आहेत. तुम्ही सुद्धा हा प्रयत्न करू शकता. येणारी बॅच आपली सात ऑगस्टपासून चालू होते, सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ असे दोन बॅचेस असतात आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा आहेत. तुम्हाला कशा पद्धतीनं सपोर्ट पाहिजे तो सगळा सपोर्ट पूर्ण या बॅचमध्ये तुम्हाला मिळत असतो. आणि जर इन्क्वायरी करायची असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि इन्क्वायरी करू शकता. धन्यवाद.